नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. सोलापूर शहर जिल्ह्यात साजरा झाला लोकशाहीचा उत्सव. सोलापुरातील मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. उमेदवारांचे भवितव्य मतदान पेटीत झाले कैद, तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मतमोजणी अगोदरच केला जल्लोष साजरा. जिल्हाधिकाऱ्यांसह प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि उमेदवारांनी केले मतदान. मतदानाला प्रोत्साहन देण्याचे मतदारांना केले आवाहन. माथेफिरू मतदाराने मतदान करताना ईव्हीएम मशीन जाळण्याचा केला प्रयत्न. सांगोला तालुक्यात घडला धक्कादायक प्रकार. मतदाराला तात्काळ पोलिसांनी घेतले ताब्यात. आणि निवडणुकीच्या कालावधीत अवैधरित्या दारू विक्री प्रकरणी अठरा गुन्हे दाखल. दोन लाख रुपये किमतीचा दारूसाठा केला जप्त. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी श्री सिद्धेश्वर प्रशालेत रांगेत उभारून मतदानाचा हक्क बजावला.
जिल्हाधिकारी तथा बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर शहरातील सिद्धेश्वर प्रशाला येथील मतदान केंद्रावर आपले मतदान करून मतदानाचा हक्क बजावला. येथील सिद्धेश्वर प्रशालेच्या मतदान केंद्रावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे साधारणतः चार वाजता मतदानासाठी गेले. त्या मतदान केंद्रावरील मतदारांच्या रांगेमध्ये मतदानाचा हक्क बजावण्यासाठी उभे राहिले. परंतु या मतदान केंद्राच्या रांगेतील सर्व मतदारांनी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांना आपण अगोदर मतदान करण्याची विनंती केली. प्रथमतः जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी तसे करण्यास नकार दिला, परंतु मतदारांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी मतदानाचा हक्क बजावला.
एका मतदाराने सांगोला मतदान केंद्र बागलवाडी येथे एका मतदाराने मतदान करताना ईव्हीएम मशीन जाळण्याचा प्रयत्न केल्यानंतर मशीन बदलून नवीन मशीनवर मतदान प्रक्रिया सुरळीत केली असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे.
माढा लोकसभा मतदारसंघांतर्गत सांगोला मतदान केंद्र क्रमांक शहाऐंशी बागलवाडी येथे एका मतदाराने मतदान करत असताना ईव्हीएम मशीन जाळण्याचा प्रयत्न केला. त्या पार्श्वभूमीवर त्या मतदान केंद्रावरील मशीन बदलून नवीन मशीनवर मतदान प्रक्रिया सुरळीत केली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि अपर जिल्हाधिकारी तथा त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी याबाबत अधिक माहिती दिली. दरम्यान सदरच्या मतदाराला तात्काळ पोलिसांच्या ताब्यात दिले असून निवडणूक आयोगाद्वारे पुढील कार्यवाही सुरू असल्याचे सांगण्यात आले.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आज सांगोला विधानसभा मतदार क्षेत्रमध्ये पोलिंग बूथ क्रमांक छियासी बागलवाडीमध्ये एक घटना घडली आहे. त्यामध्ये एक मतदारने ई व्ही एम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे जे बॅलेट युनिट आहे, तिथे तीन बॅलेट युनिट होते. जे बॅलेट युनिट्स आहेत ते थोडा काळसर जाण्यासारखं दिसून येत आहे, थोडा ते ब्लॅक झालेले आहेत. पण बॅलेट युनिट पण इंटॅक्ट आहे, कंट्रोल युनिट पण इंटॅक्ट आहे आणि व्ही व्ही पॅट मशीनसुद्धा इंटॅक्ट आहे. पोल प्रोसेसवर कुठल्याही प्रकारच्या यावर प्रादुर्भाव पडला नाही. बॅलेट युनिट पण इंटॅक्ट होता, तरीसुद्धा कोणाला कुठल्याही प्रकारचे संशय नाही झाला पाहिजे त्यासाठी आम्ही पूर्ण ई व्ही एम मशीन replace केलं आहे. नवीन ई व्ही एम मशीनवर आम्ही मॉकपोल केला आणि त्यानंतर तिथे ते नवीन ई व्ही एम मशीनवर प्रोसेस पण, जे वोटिंग प्रोसेस आहे तो पण पुन्हा सुरू झाला. आता तिथे शांता शांताने पोलिंग प्रोसेस सुरू आहे. जे ओरिजिनल ई व्ही एम machine होता त्याचे कंट्रोल युनिट इंटॅक्ट असल्यामुळे, त्याचे V V PAT machine intact असल्यामुळे जे वोट्स ऑलरेडी त्यामध्ये रेकॉर्डेड होते त्याला मी काउंटिंगच्या वेळी मोजणी पण करू शकतो. तर पोलिंग प्रोसेसवर कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव नाही झाला आहे. तिथे रिपोल करण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही आहे. जे जे मतदारांनी ओरिजिनल ई व्ही एम मशीनवर त्यांचे मत दिला होता ते सर्व वोटिंग वोट्सचा रेकॉर्ड तो ई व्ही एम मशीनमध्ये आहे. तर कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही झाला आहे. करण्याचा प्रयत्न केला होता त्याला पोलिसनी ताब्यात घेतला आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई पण होईल.
मी मोनिका सिंह, निवडणूक निर्णय अधिकारी, त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघ, दोनशे त्रेपन्न सांगोला या विधानसभा मतदारसंघामध्ये आज पोलिंग स्टेशन नंबर शहाऐंशी बागलवाडी येथे एका मतदाराने बॅलेट युनिट पेटवण्याचा प्रयत्न केला केला ते तात्काळ लक्षात आल्यानंतर त्या युवकाला, त्या मतदाराला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. तसेच ते बॅलेट युनिट जे आहे ते थोडंसं काळसर झालेलं आहे, परंतु बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट याला कुठलीही इजा झालेली नाही आणि ते पूर्णपणे इंटॅक्ट आहे. तरीही तिथलं जे बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट हे बदलून तिथे मॉकपोल घेऊन जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ती नवीन मतदान यंत्रावरती सुरू करण्यात आलेली आहे आणि सगळं शांततेत पार पाडण्यात येत आहे. त्यामुळे मी सगळ्या मतदारांनाही आवाहन करेल की त्यांनी कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये.
सोलापूर शहरातील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपले मौलिक मतदान केले. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस आयुक्त एम राजकुमार, झेडपी सीईओ मनीषा आव्हाळे यांनी मतदानाचा हक्क बजावत मतदारांना प्रोत्साहन दिले.
लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी सोलापुरात नागरिकांच्या रांगा दिसून येत आहेत. सोलापूरचे तापमान त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस असूनही नागरिक त्याच उत्साहात मतदान करत आहेत. प्रशासनाने मागील काही दिवसांपासून केलेल्या जनजागृतीमुळे नागरिकांमध्ये मतदानासाठी उत्साह दिसून येत आहे. दरम्यान नागरिकांसोबत सोलापुरातील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क बजावला. सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आपल्या पत्नीसह लिटल फ्लॉवर प्रशालेत मतदान केले. तसेच सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी सुद्धा आपल्या पतीसह लिटल फ्लॉवर प्रशालेत मतदानाचा हक्क बजावला. महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी सेंट जोसेफ प्रशालेमध्ये मतदान केले. यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सेल्फी काढून नागरिकांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित केले.
सोलापूर लोकसभा निवडणूक अंतर्गत शहरातील विविध मतदान केंद्रावर प्रशासनाच्या वतीने अपुऱ्या सुविधा पुरवण्यात आल्याने मतदारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने बेचाळीस सोलापूर लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया सोमवारी शहरातील विविध मतदान केंद्रांवर सकाळी सात वाजल्यापासून राबवण्यात आली. हद्दवाढ भागातील नई जिंदगी परिसरातील नॅशनल उर्दू मतदान केंद्रावर प्रशासनाच्या वतीने अपुऱ्या सोयीसुविधा पुरवण्यात आल्या होत्या. सकाळपासून मतदार भर उन्हात मतदानासाठी रांगेत उभे होते, परंतु अर्धवट पद्धतीने मंडप मारण्यात आला होता. पिण्याचे पाणी उपलब्ध केले नव्हते. अशा स्थितीत वयोवृद्ध मतदार तसेच महिला, ज्येष्ठ, अपंग नागरिक यांना मतदानासाठी दाखल होत असताना त्रास सहन करावा लागला. भर उन्हात रांगेत उभारताना डोक्यावर मंडप नसल्याने अनेकांना उन्हाचा त्रास सहन करावा लागला. प्रशासनाने एकाच बूथवर मतदान मोठ्या प्रमाणात ठेवल्याने गर्दीचा भडका उडाला. सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांची मोठी गर्दी दिसून आली. यामुळे मतदारांनी प्रशासनाच्या सुविधांवर नाराजी व्यक्त करताना सुविधा पुरवण्याची मागणी केली. विशेष करून या भागामध्ये मुस्लिम मतदारांची मतदान करण्यासाठी लक्षणीय संख्या दिसून आली. मुस्लिम महिलांनी देखील मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत मतदान केले, परंतु त्यांना सुविधा मिळाल्या नसल्याने त्यांनी देखील प्रशासनावर नाराजी व्यक्त केली.
मेरा मतदान सिद्धेश्वर नगर भाग चार नेशनल उर्दू मराठी स्कूल में है और यहाँ पर सब औरतें और मर्द लोग अपना हक देने के लिए, वोट डालने के लिए स्कूल में आए हुए हैं। लेकिन यहाँ पर प्रशासन की तरफ से ना मंडप का इंतज़ाम है सही तरीके से, लोग जो है धूप के अंदर खड़े होकर अपना वोट डाल रहे हैं। तो प्रशासन को ये चाहिए था कि वो मतदार के लिए कुछ इंतज़ाम करे और कुछ ऐसे ज़ईफ़ लोग जो माजूर है वो लोग वोट डालने के लिए आ रहे हैं, उनके लिए व्हीलचेयर का इंतज़ाम होना ज़रूरी है। और ये प्रशासन की तरफ से मतदा मतदाताओं को तकलीफ हो रही है, ना कि पीने का पानी है और ना ही जो है मंडप का इंतज़ाम है। तो प्रशासन से मेरी गुजारिश है कि वो अपने मतदाताओं के लिए जो है कुछ इंतज़ाम करे।
भीड़ बहुत है क्या अंदर अभी?
अंदर जो है धूप की वजह से मतदाताओं को जो है तकलीफ हो रही है, भीड़ भी बहुत ज़्यादा है और यहाँ पर जो है गर्मी की वजह से जो है औरतों को, मर्दों को तकलीफ बहुत हो रही है।
भीड़ बहुत है क्या मतदारों की? हाँ.
तो प्रशासन जो है कुछ जो है पर्दे का वगैरह मंडप का इंतजाम करे। ये नेशनल स्कूल के अंदर मतदान चालू है।
नवीन प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली असून मतदारांनी आपल्या नावाची तपासणी करण्याचे आवाहन सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी तातडीचे केले आहे.
सोलापूर शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी निवडणूक आयोगाद्वारे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली. सदरची यादी प्रत्येक मतदान केंद्रावर प्रसिद्ध करण्यात येऊन सदरच्या मतदान यादीचे वाचन ग्रामसभा, वॉर्ड सभा यामध्ये करण्यात आले. सत्तावीस ऑक्टोबर ते तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत एक लाख दोन हजार आठशे पन्नास मतदारांची नाव नोंदणी करण्यात आली. वेळोवेळी मतदारांना आवाहन करण्यात आले की मतदार यादीमध्ये आपले नाव तपासून घ्यावे. दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत ज्या मतदारांनी फॉर्म नंबर सहा भरून दिले अशा त्र्याऐंशी हजार तीनशे पंच्याऐंशी मतदारांची नावे मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यात आली. बीएलओ यांनी घरोघरी जाऊन दोन वेळी तपासणी केली. स्थलांतरित आणि मयत मतदारांची नावे तपासणी करून कमी करण्यात आली. जर एखाद्या मतदाराचे नाव कमी झाले असेल तर तपासणी करून नव्याने त्यांचा फॉर्म नंबर सहा भरून घेऊन लोकसभा निवडणूक संपल्यानंतर मतदार यादीत समाविष्ट करण्यात येत असून यातील एकही नागरिक विधानसभा निवडणुकीत मतदानापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात येईल.
जिवंत ज्येष्ठ महिला मतदाराला मतदार यादीत चक्क मयत दाखवल्याने मतदानासाठी त्यांना भर उन्हात मरण यातना सहन कराव्या लागल्या. सदरची धक्कादायक घटना ही रामवाडी परिसरात घडली आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी अत्यंत चुरशीने मतदान झाल्याचे चित्र दिसून येत आहे. उन्हाचा पारा चव्वेचाळीस ओलांडल्याने नागरिक सकाळी सातलाच मतदानासाठी बाहेर पडले. लवकरात लवकर मतदान करण्याच्या भूमिकेत नागरिक दिसून येत आहेत. दरम्यान दुपारी बारा वाजता मतदानाला बाहेर पडलेल्या रामवाडीतील ज्येष्ठ नागरिकांना वेगळ्याच प्रकारचा त्रास सहन करावा लागला. ज्येष्ठ वयोवृद्ध महिलेला जेव्हा मतदार यादी पाहिली त्यामध्ये त्यांना जिवंतपणे मयत असे जाहीर केले. प्रशासनाच्या अशा अनागोंदी आणि नियोजनशून्य कारभारामुळे मतदारांना त्रास सहन करावा लागला. सदरची माहिती मिळताच परिसरातील समाजसेवक देवा गायकवाड यांनी आपली भूमिका मांडत प्रशासनावर नाराजी व्यक्त केली. तसेच यावर तात्काळ प्रक्रिया राबवावी अशी मागणी केली.
या ठिकाणी मतदान प्रक्रिया चालू झालेला आहे. तर या ठिकाणी फिरत असताना आता माझ्याबरोबर जी आजी थांबलेली आहे ती सध्या जिवंत असताना देखील ती मयत झाली म्हणून असं त्या मतदार यादीमध्ये नोंदवलं गेलेलं आहे. त्या त्या विषयावर आम्ही मतदान अधिकारी लोकांना विचारणा केली असता ते जिवंत आहे, तुम्ही डिलीट म्हणून करून टाकला त्या ठिकाणी. त्यासाठी त्यांना मतदान करण्याचा अधिकार जिवंतपणे असताना देखील त्यांचं मतदान तिथनं कट जात आहे. तर त्या काही प्रोसिजर आहे का विचार, ते प्रोसिजर दाखवण्यात काही नाही आहे. तर अशा या जिवंत आजीला मतदान करू दे करू देणार आहेत की नाही आहे हा प्रश्न प्रत्येक बूथमध्ये चालू आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना मला विनंती आहे की हे जे जिवंत असताना मेलेलं दाखवतं, त्यांना मतदान करू द्यायचं काहीतरी व्यवस्था केली पाहिजे. धन्यवाद.
कुमठा नाका इथल्या कुष्ठरोग वसाहतीमधील मतदारांनी मतदानाचा हक्क बजावल्याचे दिसून आले.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कुमठा नाका इथल्या कुष्ठरोग वसाहतीमधील महिलांनी तसेच मतदारांनी सकाळपासूनच आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी बाधित महिलांना प्रथमतः रांगेत उभे करून मतदान करण्याचा हक्क देण्यात आल्याने महिलांनी उत्स्फूर्तपणे मतदान केल्याचे दिसून आले. यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि हसू दिसून आले.
काँग्रेसच्या लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे मतदान केल्यानंतर माध्यमांशी बोलताना आम्ही गावभेटीवर लक्ष केंद्रित केले आहे, तर भाजपने दमदाटीवर असे सांगत सोलापूरची जनता माझ्या पाठीशी राहील असा दावा केला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी आपले वडील सुशीलकुमार शिंदे, आई उज्ज्वला शिंदे यांच्यासह जागृती प्रशालेत मतदानाचा हक्क बजावला. यावेळी मतदानासाठी नागरिकांची मोठी गर्दी झालेली दिसून आली. सकाळी सात वाजल्यापासून मतदान सुरू असल्याने नागरिकांनी वाढत्या उन्हाचा पारा लक्षात घेता सकाळच्या सत्रातच मतदान करून घेतले. दरम्यान काँग्रेसच्या लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मतदान केल्यानंतर माध्यमांशी बोलताना आम्ही गावभेटीवर लक्ष केंद्रित केले आहे, तर भाजपने दमदाटीवर असे सांगत मला शेतकऱ्यांच्या शेतमालाला चांगला हमीभाव द्यायचा आहे. सोलापूर दुष्काळमुक्त, खड्डेमुक्त, युवकांच्या हाताला रोजगार, विमानसेवा सुरू करायची आहे, त्यासाठी माझा प्रयत्न असून निश्चितच सोलापूरची सुजाण जनता माझ्या पाठीशी राहील असा दावा केला. मतदानानंतर सुशीलकुमार शिंदे यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना ही लढाई संविधान वाचवण्याची आहे आणि यासाठी आम्ही मरेपर्यंत प्रयत्न करू असे सांगितले.
प्रचाराच्या वेळेस तापमान उच्चांक गाठला होता, पण तरी लोक बाहेर पडत होती, कारण का लोकांना ती गावभेटीची गरज होती आणि गावभेटीच्या माध्यमातून आम्ही लोकशाहीची चळवळ ही जिवंत ठेवली, जे हुकुमशाही सरकारने कधीच केलं नाहीये. त्या उलट आम्ही गावभेटींवर भर दिला आणि त्यांनी दमदाटींवर भर दिला.
आज परिवार के साथ आपने वोटिंग की है, क्या कुछ कहना चाहेंगे मतदाताओं से?
सोलापूरचं मतदान पासष्ट टक्केच्या आसपास नेहमी राहतं. जास्त मतदान व्हावं यासाठी लोकांना काय आवाहन करा?
नाही, नक्कीच आम्ही लोकांना सांगतोय की जसं आपण गावाकडे जत्रा असली की सगळेजण जातो, तसं आज पण लोकशाहीची सण आहे आणि तो साजरा करण्यासाठी प्रत्येकाने मतदान करणं हे गरजेचं आहे.
Campaigning will be held.
मेरा कैंपेनिंग तो इस पे ही था, विकास के मुद्दों पे था. शोलापुर में I T park आना चाहिए, शोलापुर दुष्काळ मुक्त होना चाहिए, शोलापुर खड्डे मुक्त होना चाहिए, शोलापुर लोड शेडिंग मुक्त होना चाहिए, शोलापुर में रोजगार मिलना चाहिए लोगों को और खेत किसानों को हमी भाव मिलना चाहिए, एम एस पी मिलना चाहिए, कांदा निर्यात जो बंद है वो उठानी चाहिए, दूध को दर मिलना चाहिए, महंगाई कम होनी चाहिए.
सोलापूर शहर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांनी सहकुटुंब लिटिल फ्लावर हायस्कूलमध्ये मतदान केले. यावेळी त्यांनी काँग्रेसवर बोचरी टीका करताना त्यांनी प्रचारात केवळ टीका टिप्पणी केली, विकासाबाबत काहीच सांगितले नाही अशा शब्दात मत व्यक्त केले.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान सोलापूर शहर जिल्ह्यात मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सकाळपासूनच विविध मतदान केंद्रांवर नागरिकांच्या लांबच लांब रांगा पाहावयास मिळाल्या. त्याच अनुषंगाने शहर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख यांनी सकाळच्या सत्रात आपल्या पत्नी आणि पुत्रासह मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी मतदान केल्यानंतर माध्यमांशी बोलताना काँग्रेसने प्रचारात केवळ टीका टिप्पणी केली, विकासाचा आराखडा सादर केला नाही अशा शब्दात बोचरी टीका केली.
मी प्रथम स्वतःहून मतदान केलेलं आहे आणि संपूर्ण मतदाराला या निमित्तानं आवाहन करतोय की लवकरात लवकर आपण घराच्या बाहेर पडून या राष्ट्रीय कामामध्ये आपल्याला जो हक्क दिलेला आहे मतदानाचा, तो मतदानाचा हक्क बजावून आपल्या पुढील कामास सुरुवात करावी आणि म्हणून सर्वांनाच आवाहन करतो की आपण सर्वांनी मतदान करावे.
मग तो खरं तर आपण पाहिलं की स्थानिक विरुद्ध उपरा अशा पद्धतीचा प्रचार करण्याचा प्रयत्न जो आहे तो विरोधकांकडून झालेला होता. याला जनता कशा पद्धतीने उत्तर देईल, काय काय वाटतं?
मला असं वाटतं की नागरिकाला लोकसभा मतदारसंघाचा लोकसभा सदस्य हा उपरा स्थानिक सर्वच उपरे आहेत तसे तर, परंतु स्थानिक नागरिकाला ह्या सर्व गोष्टी कळत असतात. विरोधकांना कुठले मुद्दे नव्हते आणि म्हणून नाविलाजानं कुठला तरी करून काढायचा, त्यांचा प्रचार प्रसिद्धी सुद्धा म्हणजे कुठलं नियोजन नव्हतं, पण केवळ टीका टिप्पणी ह्याच्यापेक्षा काय काही नव्हतं. उलट आम्ही एक विकसित भारत दोन हजार पंचेचाळीसचा भारत कसा असावा याच्यावरती आम्ही प्रचार केलेला आहे.
अ, सातत्याने एक प्रचार होत होता. राहुल गांधी आले ते देखील असं म्हणाले की संविधान बदलणार आहे, संविधान मोडून काढतील, अशा पद्धतीचे आरोप होताना पाहतो.
मला असं वाटतं की माननीय मोदी साहेब म्हणतात सर्वात गीता असेल, कुराण असेल, बायबल असेल, ह्याच्यापेक्षाही महत्वाचा कुराण आपलं संविधान हे महत्वाचं आहे आणि कोणीही संविधानचं काही करणार नाही. उलट खरं म्हणजे आपल्याला आठवत असेल आणीबाणीच्या काळात ह्या संविधानाचा कोणी गैरवापर केला हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, परंतु भारतीय जनता पक्षाच्या चुकून म्हणत आणि कोणीच ह्याचा संविधानात बदल करू शकणार नाही याची खात्री आहे. आणि केवळ अपप्रचार करून सामान्य नागरिकांची मन विचलित करणं हे विरोधी पक्षाचे सध्याचं धोरण दिसतं.
आमदार विजयकुमार देशमुख यांनी बजावला मतदानाचा हक्क. यावेळी त्यांनी राम सातपुते दोन लाखाने विजयी होणार असल्याचे सांगितले.
सोलापूर शहर उत्तर मतदारसंघाचे भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी नूतन मराठी विद्यालयामध्ये साडेनऊच्या सुमारास येऊन मतदान केले. यावेळी बोलताना विजय देशमुख म्हणाले, ही निवडणूक देश कोणाच्या हातात द्यायचा यासाठी आहे. देवधर्म आणि देशासाठी लोक मतदान करत आहेत, त्यामुळे भाजपचे उमेदवार राम सातपुते हे दोन लाखांच्या फरकाने सोलापुरातून विजयी होतील असा दावा आमदार विजयकुमार देशमुख यांनी केला.
दादा
मला उशीर.
काय घरी थांबलो.
अच्छा
स्वयंपाकवाले हे ते काम करणारे सगळे मतदानला गेले तर वाटतं उशीर आहे.
नाराजी आहे का नाही मला?
होय आहे. कोण विचारतो हे गर्दी गर्दी.
मतमोजणी अगोदरच काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केला. यावेळी विजयी घोषणा दिल्या.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने रविवारपासून जिल्ह्यात कोरडा दिवस घोषित करण्यात आल्यानंतर देखील अवैधरित्या दारू विक्री करताना राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्हाभरात टाकलेल्या धाडीत अठरा गुन्ह्यात एक हजार नऊशे अठरा लिटर दारूसह दोन लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला.
सोलापूर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीचे मतदान मंगळवारी होत असून रविवारी सायंकाळी सहा वाजेपासून जिल्ह्यात कोरडा दिवस घोषित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाने सोमवारी दुपारी अचानकपणे जिल्हाभरात टाकलेल्या धाडीत अठरा गुन्ह्यात एकोणीसशे अठरा लिटर दारूसह दोन लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला. सविस्तर वृत्त असे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या आदेशाने लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान संपण्याच्या अठ्ठेचाळीस तास पूर्वीपासून जिल्ह्यात कोरडा दिवस घोषित करण्यात आला असून सर्व दारू दुकाने बंद ठेवण्यात आली आहेत. ड्राय डे कालावधीत अवैध दारूची निर्मिती विक्री होऊ नये याकरता राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून सोमवारी जिल्हाभरात टाकलेल्या धाडीत अठरा गुन्हे नोंदवण्यात आले. या कारवाईत एक हजार नऊशे अठरा लिटर दारूसह एक वाहन असा एकूण अडीच लाखांचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला. सोमवारी दुपारी अचानकपणे राज्य उत्पादन शुल्क विभागाने सोलापूर शहरातील विविध ठिकाणी छापे टाकून कारवाई केली. या कारवाई दरम्यान निरीक्षक जगन्नाथ पाटील यांच्या पथकाने सूर्यकांत मल्लिकार्जुन मादगुंडी याच्या ताब्यातून तीस लिटर हातभट्टी दारू, आशाबाई किसन शिंदे या महिलेच्या ताब्यातून तेराशे ऐंशी लिटर हातभट्टी दारू, लक्ष्मी कृष्णा कोत्ता या महिलेच्या ताब्यातून पंचाहत्तर लिटर ताडी जप्त करण्यात आली. अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील, दुय्यम निरीक्षक धनाजी पवार यांच्या समवेत न्यू पाचशेपेठ येथील महादेव गुरुपादप्पा बुरकुले यांच्या पत्राच्या शेडमध्ये छापा टाकला असता सोळा प्लास्टिक कॅरेटमध्ये साठवून ठेवलेल्या फ्रूट बिअरच्या साडेसहाशे मिली क्षमतेच्या तीनशे चौऱ्याऐंशी बाटल्या जप्त करण्यात आल्या. दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे यांनी पथकासह हब्बूवस्ती देगाव नाका येथील गौतमी कोल्ड्रिंक्स हाऊसमध्ये छापा टाकून विश्वास विठ्ठल नागमोडे याच्या ताब्यातून विदेशी दारूच्या दहा बाटल्या, देशी दारूच्या चाळीस बाटल्या जप्त केल्या. दुय्यम निरीक्षक धनाजी पवार यांच्या पथकाने न्यू पाचशेपेठ येथे अशोक भालचंद्र साह हबीब याच्या ताब्यातून पंचवीस लिटर व हनुमंतू नारायण बोद्दुल याच्या ताब्यातून सुनील नगर परिसरातून एकशे शेहेचाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली.
निरीक्षक नंदकुमार जाधव, दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध, समाधान शेळके यांच्या पथकाने विडी घरकुल कुंभारी परिसरात दुपारी बाराच्या सुमारास एका इसमास हिरो होंडा स्प्लेंडर क्रमांक एम एच तेरा ई डी ब्याऐंशी शून्य चार वरून कापडी पिशवीत मॅकडोवेल नंबर वन विस्कीच्या पंधरा बाटल्या व रॉयल स्टॅग विस्कीच्या दहा बाटल्या, नव्वद मिली क्षमतेच्या देशी दारूच्या तीस बाटल्या वाहतूक करताना पाठलाग केला असता आरोपी वाहन जागेवर सोडून फरार झाला. या कारवाईत वाहनाच्या किमतीसह सहासष्ट हजार एकशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याच पथकाने विडी घरकुल कुंभारी परिसरात वीरस्वामी नागेश क्यामा याच्या ताब्यातून तीस लिटर व नरसव्वा लक्ष्मण बोडा याच्या ताब्यातून ऐंशी लिटर ताडी जप्त केली. विडी घरकुल कुंभारी परिसरात छापा टाकून चारशे लिटर ताडी जप्त केली. भरारी पथकाने निरीक्षक सुनील कदम, दुय्यम निरीक्षक शिवकुमार कांबळे, सुरेश झगडे यांच्या पथकाने जुना विडी घरकुल परिसरात राकेश शिवाजी पवार याच्या ताब्यातून चारशे लिटर व गांधीनगर येथील आकाश जाधव याच्या ताब्यातून दीडशे लिटर हातभट्टी दारू जप्त केली. याच पथकाने बापूजी नगर परिसरात अंबादास शंकर चिल्लाळे याच्या राहत्या घरात छापा टाकला असता ड्राय डे कालावधीत विक्री करण्याच्या उद्देशाने साठवून ठेवलेल्या विदेशी दारूच्या विविध ब्रँडच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या एकशे ब्याण्णव बाटल्या व दोन लिटर क्षमतेच्या दोन बाटल्या असा एकूण तेहतीस हजार नऊशे वीस रुपये किमतीचा दारूसाठा जप्त केला. प्रभारी निरीक्षक सीमा तपासणी नाका मानसी वाघ यांच्या पथकाने मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती गावात पद्माबाई बाळप्पा येड्डे हिच्या ताब्यातून एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या देशी दारूच्या एकोणचाळीस, दिलीप मारुती लोहार याच्या ताब्यातून चव्वेचाळीस व सुनील वाळू भोसले याच्या ताब्यातून बावन्न बाटल्या जप्त केल्या. निरीक्षक पंढरपूर पंकज कुंभार यांच्या पथकाने आष्टी तालुका मोहोळ या ठिकाणी स्वप्नील लक्ष्मण व्यवहारे याच्या ताब्यातून साडेसात लिटर विदेशी दारू साठा जप्त केला. आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून चारशे तेवीस गुन्ह्यात एकूण एक कोटी एकोणचाळीस लाख अठ्ठावन्न हजार किमतीचा एक लाख एक्क्याण्णव हजार तीनशे पंचेचाळीस लिटर दारू साठा जप्त करण्यात आलेला आहे.
श्री काळभैरवनाथच्या यात्रेची सांगता मोठ्या उत्साहाने व आनंदी वातावरणात संपन्न झाली.
गेल्या आठ दिवसांपासून सुरू असलेल्या काळभैरवनाथाच्या यात्रेची सांगता काल चांग भलच्या गजरात मोठ्या उत्साहाने आणि आनंदी वातावरणात संपन्न झाली. पहाटे तीन वाजल्यापासून मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम चालू होते, तर भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. ठिकठिकाणच्या मानाच्या कावडी सकाळपासून सोनारी येथे वाजत गाजत भैरवनाथाचं चांग भलच्या गजरात दाखल होत होत्या. शिवाय बरेच जण आपल्या घरातील मानाची पताका लावलेली काठी घेऊन आले होते. तर दुपारी भर उन्हात मानकऱ्यांच्या हस्ते आरती होऊन रथ मिरवणुकीस प्रारंभ झाला. आलेल्या भाविकांनी काळभैरवनाथाचे दर्शन घेऊन रथ ओढण्यास सहभाग घेतला, तर बऱ्याच भाविकांनी आपले बोललेले नवस फेडले. या यात्रेत विविध प्रकारची दुकाने, पाळणे, गुलाल, चुरमुरे, रेवडी, बत्तासे याची दुकाने थाटली होती. यंदा यात्रेवर दुष्काळी परिस्थितीचे वातावरण दिसून आले, तर एस टी बस सेवा अपुरी होती. परांड्यातील पेट्रोल पंपावरील डिझेल आणि पेट्रोल संपल्यामुळे नागरिकांची गैरसोय झाली. रथयात्रेत जिल्ह्यातील राजकीय नेते मंडळी, शासकीय अधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
सोलापूर शहर जिल्ह्यात साजरा झाला लोकशाहीचा उत्सव. सोलापुरातील मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. उमेदवारांचे भवितव्य मतदान पेटीत झाले कैद. तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मतमोजणी अगोदरच केला जल्लोष साजरा. जिल्हाधिकाऱ्यांसह प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि उमेदवारांनी केले मतदान. मतदानाला प्रोत्साहन देण्याचे मतदारांना केले आवाहन. माथे फिरून मतदाराने मतदान करताना ईव्हीएम मशीन जाळण्याचा केला प्रयत्न. सांगोला तालुक्यात घडला धक्कादायक प्रकार. मतदाराला तात्काळ पोलिसांनी घेतले ताब्यात. आणि निवडणुकीच्या कालावधीत अवैधरित्या दारू विक्री प्रकरणी अठरा गुन्हे दाखल. दोन लाख रुपये किमतीचा दारूसाठा केला जप्त. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.